केरळच्या वायनाडमधून एक आश्चर्यचकित करणारी बातमी समोर येते. वायनाडमध्ये झालेल्या भूस्खलनात आतापर्यंत दोनशे एकोणनव्वद जणांचा मृत्यू झालाय. अद्याप अनेक लोक बेपत्ता आहेत. वायनाडवरील संकटाची भविष्यवाणी एक दिवस आधीच आठवीच्या मुलीने तिच्या गोष्टीत केली होती. त्याच्या दुसऱ्याच दिवशी तिच्या गावावर हे संकट कोसळलंय. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर वायनाड केरळच्या एका चौदा वर्षीय मुलीची गोष्ट चर्चेत आली आहे. लाया ए एस नावाच्या या मुलीनं शाळेच्या मॅगझिनसाठी एक गोष्ट लिहिली होती. या मॅगझिनचा डिजिटल अंक प्रकाशित करण्यात आला. त्याच्या दुसऱ्याच दिवशी तिनं सांगितलेली कहाणी खरी ठरली. वायनाडमध्ये भूस्खलन झाल्यानं वेल्लारम सरकारी शाळाही वाहून गेलेल्या आहेत. या घटनेत अनेक लोकांचा मृत्यू झालाय. या शाळेची ही मॅगझिन होती, ती डिजिटली उपलब्ध झाल्यानं लोकांच्या वाचनात आली आणि हा प्रकार समोर आला. धक्कादायक बाब म्हणजे यामध्ये लियाच्या वडिलांचा मृत्यू झालाय. लायाची ही गोष्ट सोमवारी सकाळी अपलोड करण्यात आली होती. याचे शीर्षक इच्छेचे संकट असं आहे. या दोन मुलींचे पात्र रंगवण्यात आलेत. यात एक बोलणारी चिमणी या गावावर मोठं संकट येणार आहे, पळून जा असं सांगत आहे. एक काल्पनिक गोष्ट खरी ठरली आहे.